अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्ही सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्याकडे सुरुवात करते. मंडळीनो, काल मी चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता, तो म्हणजेच की आपल्या कुलदेवीची मंगळवारी किंवा रोजच्या रोज आपल्याकडून सेवा कशा प्रकारे झाली पाहिजे किंवा उपासना कशा प्रकारे करावी की जेणेकरून कुलदेवीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असेल. त्या व्हिडिओला भरपूर जणांनी खूप छान प्रतिसाद दिला, खूप छान असे कमेंट्स केले, खूप लोकांना व्हिडिओ आवडला सुद्धा. तर हेच माझं म्हणजे एक म्हणाल की बा खूप छान असं वाटतं की बा व्हिडिओ तर आवडलाच आवडला सगळ्यांना, पण माहितीसुद्धा आवडली आणि त्याचप्रमाणे खूप जणांनी सुद्धा म्हटलं, म्हणजे शब्दसुद्धा दिला की ताई नाही आम्ही सुद्धा अशा प्रकारे सेवा करू आमच्या कुलदेवीची. तर नक्कीच जी काही सेवा तुम्हाला सांगते आहे, जे मी स्वतः करते, मला अनुभव आले, तेच मी तुमच्यापर्यंत शेअर करते आहे. तुम्ही सुद्धा करा, तुम्ही सुद्धा छान अनुभव घ्या आणि तुमच्या पण आयुष्यात ज्या काही अडचणी, संकट, समस्या आहेत, चालू आहेत किंवा येऊ नयेत असं वाटत असेल तर नक्कीच या सेवा सदैव कंटिन्यू खंड न पडता चालू ठेवा. नक्कीच तुम्हाला आई भगवतीचा सदैव तुमचे आशीर्वाद पाठीशी असेल. तर आजचा व्हिडिओ सुद्धा मंडळींनो अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, तो म्हणजेच काय, तर मंडळींनो श्री स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत प्रभावी आणि त्वरित फलप्राप्ती होणारी अशी एक सेवा घेऊन आली आहे. ती सेवा केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यात कुठलंही संकट, कुठलीही समस्या, अडचणी चालू असेल, नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती काय करून काय नाही, कुठला मार्ग त्याच्यावरती तुम्हाला सापडतच नसेल, अक्षरशः हतबल झाला आहात तुम्ही त्या गोष्टींसाठी, तर नक्कीच मी सांगू इच्छिते त्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यात काही अडचणी नसतील, पण ज्यांना कोणाला तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी किंवा कोणी शेजारी वगैरे असेल जे खूप संकटात, समस्यात, चिंतेत आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ किंवा माहिती नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांना कुठेतरी एक त्या गोष्टीचा किंवा त्या सेवेचा एक आधार मिळेल आणि नक्कीच स्वामी समर्थ महाराजांचा म्हणजे स्वामी समर्थ महाराज नक्कीच त्यांना त्यांच्या अडचणीतून लवकर बाहेर काढतील आणि त्यांना योग्य मार्ग देखील दाखवतील. तर नक्कीच ती सेवा काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, स्वामींच्या पाहायला गेलं तर आपण जी काही सेवा करतो त्या सगळ्या सेवा महत्त्वपूर्ण आहेत. कुठली सेवा कमी जास्त किंवा कमी फलप्राप्तीची, जास्त फलप्राप्तीची असं काही नाही आहे. सगळ्या सेवा अक्षरशः एक माळ जप सुद्धा किंवा चालता बोलता नामस्मरण सुद्धा तेवढंच जास्त पवित्र, तेवढंच जास्त महत्त्वपूर्ण आहे आणि ते फलप्राप्ती देणार आहे. पण त्यातल्या त्यात जर नक्कीच तुम्हाला वाटत असेल तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत, नोकरीविषयक असेल, लग्नाच्या संबंध, मुलं घरात लग्नायोग्य मुलं मुली आहेत त्यांचे लग्न जमत नाही आहेत किंवा नोकरी मुलांना लागत नाही आहे, शिक्षणामध्ये मुलं कमकुवत आहेत किंवा इतर ज्या काही समस्या असतील, आर्थिक प्रश्न असतील किंवा म्हणजे उद्योगधंदा व्यवसाय नीट चालत नाही आहे, मंदावलेला आहे, इतर कुठलीही समस्या असू शकते. आपण विचार सुद्धा नाही करू शकत. आजकाल मनुष्यांना एवढ्या प्रकारच्या समस्या, अडचणी, त्रास, संकट चालू आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. एक एक ऐकायला गेलं ना तर अक्षरशः म्हणजे अंगावर शहारे येतात. तर अशा प्रकारच्या समस्या चालू आहेत. तर नक्कीच मी सांगेल की या ज्यावेळेस समस्या येतात त्यावेळेस आपण काय करतो, देवाचा धावा तर करतोच करतो, पण त्याचबरोबर फक्त देवासमोर बसून चालेल का, की आपण काय करतो, अडचणी, संकट, समस्या आले की देवाचा धावा करतो आणि तेवढ्यापुरतंच आपण म्हणजे नाही नाही ते नवस बोलतो की मी एवढे पेढे चढवीन, एवढे नारळ चढवीन, एवढं हार चढवीन, एवढं असं करेल, तेवढं दान करेल, एवढं अन्न अन्नदान करेल, एवढं करतो. तर मला एक सांगा, देव त्या गोष्टीचा भुकेला आहे का? नाही. कुठलीच देवता, कुठलीही स्वामी समर्थ महाराज असू दे किंवा कुठली इष्टदेवता असू दे, ती या गोष्टींची भुकेली नाही. तिला जे काही हवं असेल ती फक्त आणि फक्त तिचं नामस्मरण, तिची सेवा, तिचं तुम्ही जे काही तिचे मंत्रस्तोत्राचं पठण करताल तीच त्या देवतेला खूप जास्त प्रिय असते. तुम्हाला नक्कीच काही नवस करायचा असेल तर त्या गोष्टींचा नवस करा, नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर त्वरित फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. कसं असतं, आपण देवांपेक्षा मोठे नाही आहोत की देवाला असं म्हणू की नाही तुम्ही माझं हे काम करा, मला संकटातून बाहेर काढा, मी तुम्हाला 1 किलोचा म्हणजे 1 किलोचा पेढे चढवीन किंवा नारळ चढवीन एवढे. याच्यामध्ये काय होतं, मीपणा, एक अहंकारपणा दिसून येतो किंवा माझ्याकडे भरपूर पैसे आहे, मी एवढं एवढं चढवीन, तुम्ही माझं फक्त काम करा. ही कुठली भाषा, ही कुठली म्हणजे योग्यतेची वाटत नाही. आपण कोणाशी बोलतो आहे, आपल्या गुरूंशी, आपल्या इष्टदेवतेशी बोलतो आहे. त्यामुळे तो नम्रपणा असायला हवा किंवा स्वामी समर्थ महाराज माझ्या आयुष्यात संकट अडचणी चालू आहेत, त्याच्यावरती योग्य मार्ग मला मिळू द्या, योग्य मार्ग दाखवा की जेणेकरून मी या संकटातून अडचणीतून बाहेर पडू शकेल आणि नक्कीच माझ्या आयुष्यात चांगले दिवस येतील. आणि त्यासाठी मी तुमची म्हणजे कुठलीही एक सेवा जी असेल ती मी मनापासून श्रद्धेने चालू करणार आहे किंवा मी अखंड चालू ठेवेल. नक्कीच माझ्यासोबत तुमचा आशीर्वाद असू द्या आणि जे संकट चालू आहे ते संकट तुम्हाला नक्कीच बाहेर काढा आणि एक मला म्हणजे एक म्हणतात ना आधार हवा आहे, तो आधार मला तुमच्याकडून मिळू द्या आणि योग्य मार्ग दाखवा. ही झाली नम्रतेची भाषा आपल्या गुरूंशी, इष्टदेवतेंशी बोलण्याची. नक्कीच मी सांगेल, कुठलाही देवता असेल ती फक्त आणि फक्त आपले जे काही त्यांचे मंत्रस्तोत्र आहे, सेवा आहे, त्यांचीच ती भुकेली आहे, तेवढंच करा, बाकी कुठलाही नवस करण्याची गरज नाही. मग तुम्ही कितीही करोडपती का असेना, देवतेला फक्त तुमचं मन किती निर्मळ आहे, श्रद्धा किती आहे, तुम्ही त्यांची किती सेवा करता रोज, हे जास्त बघतात. बाकीच्या इतर कुठल्या गोष्टी त्यांना म्हणजे तेवढं तिथं इम्पॉर्टन्स नाही त्या गोष्टींना. तर आता सेवा काय करायची आहे जेणेकरून 24 तासात तुम्हाला लवकरात लवकर त्वरित फलप्राप्ती होऊ शकेल, त्या अडचणीतून समस्येतून बाहेर पडण्याचे संकेत स्वामी समर्थ महाराज तुम्हाला देऊ शकतील किंवा योग्य मार्ग तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. कारण की बघायला गेलं तर अडचणी पाहायला कोणाची काही वस्तू हरवलेली असते ती सापडत नाही, कोणाची काही गोष्टी कोणीतरी दुसऱ्यांनी घेतलेल्या असतात, पैसे कुठेतरी अडकलेले असतात किंवा म्हणाल ते म्हणजे सांगू शकत नाही एवढ्या अडचणी समस्या. त्याच्यावरती खूप लोकांना लवकरात लवकर त्वरित प्राप्ती पाहिजे असते. नाहीतर काय होतं, आत्मविश्वास खचतो, खच्चीकरण होतं, कुठेतरी नाही नाही ते वाईट मार्ग स्वीकारले म्हणजे स्वीकारले जातात. मग व्यसन असेल किंवा एक प्रकारे आत्महत्या करणे असेल, एवढ्यापर्यंत लोकांची मदत जाते. तर तसं हतबल न होता सरळ स्वामींच्या केंद्रात जा. संकट अडचणी त्रास आहे ना, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असेल, स्वामींच्या समोर जा, हात जोडा, त्यांना विनंती करा. एखादी तुम्ही त्यांची जी काही सेवा आहे ती सेवा अजून जास्त प्रमाणात चालू करा, नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. त्याचबरोबर केंद्रामध्ये जा, मठामध्ये जा, त्यांच्या आरतीला उपस्थित राहा, बघा किती पॉझिटिव्ह वाटतं. नको ते मार्ग स्वीकारण्यापेक्षा जेव्हा केव्हा मनात वाईट विचार आला ना, स्वामींसमोर दिवा लावून बसायचं, त्यांचं नामस्मरण करायचं, नाहीतर स्वामींचं चालता बोलता नामस्मरण करायचं. सो आपल्या मोबाईल असेल, मोबाईलचा जो डेस्कटॉप म्हणजे वॉलपेपर असतो त्यावर स्वामींचा फोटो लावा, स्वामींचा फोटो ओपन करा, त्यांना पहा, तिथे बोला, जिथे कुठे असाल तिथे कामावर असाल, कुठेही असाल, प्रवासात असाल, कुठेतरी मन खच्चीकरण झालं, वाईट विचार मनात आला, लगेच त्या गोष्टी करायला सुरुवात करायचं. सरळ स्वामींच्या मठात जायचं, आरतीला उपस्थित राहायचं. किती पॉझिटिव्ह वाटतं मी तुम्हाला सांगू शकत नाही, खरंच सांगते, खूप जास्त पॉझिटिव्ह वाटतं. या सवयी करा. आता तुम्हाला जे काही संकट अडचणी आहेत त्याच्यावरती लवकरात लवकर त्वरित फलप्राप्ती होण्यासाठी तुम्हाला एक सेवा जी अत्यंत महत्त्वाची आहे, मी म्हणते तुम्हाला नेहमी सांगितलं असेल की आपण नित्यसेवा तर करतो स्वामींची, पण संकट अडचणी त्रास आले तर आपण एखादी सेवा ही जास्त प्रमाणात करतो किंवा संकल्पयुक्त करतो, लवकर आपल्याला त्यातून बाहेर पडायचं असतं त्या संकटातून. तर त्यासाठी तुम्हाला एक मांडी पारायण करायचं आहे. एक मांडी पारायण कशाचं आणि केव्हा आणि कसं, नियम अटी सगळं काही सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला माहिती असेल की श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. खूप लोक याचे कुठलेही काही ओकेजन म्हणजे कुठलेही काही सणवार नसताना सुद्धा काहीतरी अडचणी, संकट, समस्या आहे त्याच्यावरती लवकर उपाय मिळावा, लवकर मार्ग योग्य तो मिळावा किंवा त्यातून बाहेर पडण्यासाठी या ग्रंथाचं पारायण करतात. नक्की सांगते, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे, या ग्रंथाचं पारायण मनोभावे श्रद्धेने करा. रोजची नित्यसेवा पंचमहायज्ञ नित्यनेमाने करत चला. कुलदेवी कुलदेवतांचा कुळाचार करत चला. पितरांची जे काही कर्तव्य आहे पितरांसाठी ते कर्तव्य योग्य ते पार पडत चला. 99% प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या सेवेनेच तुमचे दूर होणार आहेत. कुठेही काही करायची गरज नाही तुम्हाला. फक्त आणि फक्त हा जो ग्रंथ आहे तो श्री स्वामी चरित्र सारामृत हा आपल्या स्वामींना सुद्धा खूप जास्त प्रिय आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा आयुष्यात अडचणी, संकट, समस्या आली की या ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. मी खरंच सांगते तुम्हाला, एक त्या 2 दिवसामध्ये लगेच काही ना काहीतरी मार्ग हा भेटतो ते भेटतोच. फक्त मनामध्ये श्रद्धा हवी, तेवढी इच्छा हवी, मन पवित्र हवं आणि मन सगळ्यात महत्त्वाचं काय तुम्हाला सांगितलं, विश्वास हवा की या सेवेने मला नक्कीच मार्ग मिळणार आहे, स्वामी महाराज मला संकटातून नक्कीच या सेवेने बाहेर काढणार आहेत. हा विश्वास आधी असायला हवा, त्यानंतरच कुठलीही सेवा, छोटी मोठी पारायण कुठलंही ते सुरू करायचं असतं. आता एक मांडी पारायण या ग्रंथाचं कशा प्रकारे करायचं आहे. आता सर्वप्रथम उद्या गुरुवार आहे म्हणूनच मी आज व्हिडिओ टाकते आहे. उद्या गुरुवार आहे, तुम्ही ही सेवा गुरुवारपासून सुरू करू शकता, एखाद्या शुभ दिवसापासून सुरू करू शकता किंवा संकट अडचणी खूप जास्त प्रमाणात आहे, माझा व्हिडिओ तुम्हाला भेटला, तुम्ही माहिती पाहिली तर तुम्ही उद्याच्या उद्या किंवा आजच्या आज ह्या सेवेला सुरुवात करू शकता. त्याला काही सुद्धा हरकत नाही. फक्त सुतक पिटाळ चालू असेल तर थांबा, सुतक पिटाळ झाल्यानंतर, सुचिरभूत झाल्यानंतर, घर स्वच्छ झाल्यानंतरच मग तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. त्याला काही म्हणजे दुसरं काही हे नाही. तर नक्कीच मंडळींनो, तुम्हाला या ग्रंथाचं आता पारायण म्हणजे एक मांडी पारायण कसं करायचं तसं पाहायला गेलं तर आपण जे इतर पारायण, आता गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला माहिती आहे, आपल्याला उठता बस म्हणजे एकदा वाचायला बसलं की कोणाशी बोलता येत नाही, मध्ये उठता येत नाही. त्याचप्रमाणे हे एक मांडी पारायण त्याचप्रमाणे आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं करायचं आहे. आता ज्यांना कोणाला उद्या गुरुवार आहे त्यांनी गुरुवारपासून सुरुवात करायचं असेल, सर्वप्रथम तुम्ही किती दिवसांचं पारायण करू शकता. तुम्ही 3 दिवसाचं करा, 7 दिवसांचं करा, 1 दिवसाचं करा, जेवढे दिवस 11 दिवसाचं करा, 21 दिवसांचं करा, 51 किंवा 108 दिवसांचं करा तुम्ही पारायण. म्हणजेच काय, 108 पारायण किंवा 11 पारायण या पोथीचे एक मांडी पारायण किंवा 3 दिवसाचं म्हणजे 3 दिवसात एक मांडी पारायण रोज एक एक वेळेस असे 3 दिवस, 7 दिवसाचं रोज एक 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 पारायण पूर्ण, एक मांडी पारायण 7 दिवस म्हणजे 7 पारायण पूर्ण. किंवा एक दिवसाचं गुरुवारी असेल तर गुरुवारीच फक्त, ज्यांना रोज वेळ नाही आहे त्यांनी गुरुवारीच फक्त, गुरूंचा वार असतो त्या दिवशी फक्त एक मांडी पारायण जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे. तुमची जी काही तुमच्या संकटांची जी काही तीव्रता आहे, मग लवकर मार्ग हवा असेल तर नक्कीच तुम्ही तेवढं लवकरात लवकर ही सेवा सुरू करा. आता तुम्हाला सांगितलं किती दिवसाचं तुम्ही पारायण सुरू करू शकता. आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, समजा तुम्ही उद्यापासून या सेवेला सुरुवात करणार असाल तर सकाळी सकाळी लवकर उठायचं आणि उठल्यानंतर स्वामींचं सर्वात प्रथम घरामध्ये अधिष्ठान असणं खूप जास्त गरजेचं आहे. स्वामींचा फोटो, मूर्ती तुम्हाला कुठेही मिळू शकते आजकाल, छोटी आणा मोठी आणा कुठल्याही साईजची आणा, पण नक्की स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असणं गरजेचं आहे जर तुम्ही स्वामींची कुठली सेवा सुरू करणार असाल तर. आता हे झालं, तर त्यानंतरची गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला सर्वप्रथम करायचं आहे संकल्प. संकल्प करायचा आहे. त्याच्या आधी तुम्हाला विनंतीचा नारळ जो आहे तो तुम्हाला स्वामींसमोर ठेवायचा आहे. विनंतीचा नारळ म्हणजे काय, तर नारळ घ्यायचा, नारळ घेऊन तुम्ही केंद्रामध्ये जा, जवळ केंद्र मठ असेल तर मठामध्ये जा, तिथे नारळ ठेवा किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही नारळ ठेवू शकता. आणि तुमचं जे काही पारायण पूर्ण झालं की त्यानंतर तुम्ही समाप्तीच्या दिवशी ना जो नारळ आहे तुम्ही तो केंद्रात जाऊन ठेवू शकता, कारण की स्वामींचं दर्शन घरामध्ये सुद्धा आहे आणि स्वामी सगळीकडेच आहेत. असं नाही की फक्त मठामध्येच आहे, असं नाही, सगळीकडे आहे. तुमची सेवा जर घरात जास्त असेल ना तर नक्की स्वामी घरात सुद्धा आहे, तुमच्या पाठीशी सदैव आहे. तर मंडळींनो, नारळ विनंतीचा तुम्हाला तो कुठलीही संकल्पयुक्त सेवा सुरू करण्याच्या अगोदर नारळ तुम्हाला स्वामींना ठेवायचा असतो. विनंतीचा तो संकल्प नसतो, फक्त ते विनंती असते की नारळ ठेवायचा, नारळ घेऊन जायचा, स्वामींसमोर ठेवायचा त्यांच्या चरणावरती आणि स्वामींना सांगायचं की स्वामी समर्थ महाराज, माझ्या आयुष्यात अशा अशा प्रकारचे संकट, अडचणी, समस्या सुरू आहेत, मला काय करावं काही सुचत नाही आहे, योग्य मार्ग सापडत नाही आहे, नक्कीच मला या संकटातून समस्यातून बाहेर काढण्यासाठी योग्य तो मार्ग सुचवा आणि लवकरात लवकर या संकटांची तीव्रता कमी करा माझ्या आयुष्यातून. त्यासाठी मी अशा अशा प्रकारचं एवढ्या एवढ्या दिवसांचं मी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक मांडी पारायण करणार आहे. ते पारायण माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. अशा प्रकारे आणि या संकटातून लवकरात लवकर तुम्ही बाहेर काढा, अशा प्रकारे विनंती करायची. तो नारळ तिथे ठेवायचा आहे आणि तुम्हाला घरी परत यायचं आहे केंद्रातून. आणि घरात जर ठेवलं असेल तर तो तिथेच ठेवायचा 7 दिवस, जेवढे दिवस तुमचं पारायण आहे तेवढे दिवस तुम्ही तिथे तो ठेवायचा आहे स्वामींजवळच. ते ठेवल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा त्या दिवशी जर तुम्ही नारळ ठेवला आणि लगेच संकल्प सुद्धा करायचा आहे आपल्याला. संकल्प करताना आपणास माहिती आहे, स्वामींच्या समोर अधिष्ठानासमोर बसायचं, धूपदीप लावायचा, समोर पाट घ्यायचं, त्यावर ताम्हण ठेवायचं, हातात प्यायचं पाणी घ्यायचं, थोडंसं पळीभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षता फुलं टाकायची आणि त्याच्यामध्ये तुमचं समोर बसून पहिले सांगायचं की मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असून, तुम्ही जर ऑलरेडी आधी सेवेकरी असाल, स्वामींचं गुरुपद स्वीकारलं असेल तर तुम्हाला हे म्हणणं भाग आहे की मी श्री स्वामी समर्थ महाराज तुमचा सेवेकरी असून तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि नाव गोत्र सांगून तुमची जी काही अडचण आहे ती सांगायची आणि या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी किंवा मार्ग मिळण्यासाठी मी अशा अशा प्रकारचं 1 दिवसीय, 3 दिवसीय, 7 दिवसाचं, 11, 21, 108 दिवसांच्या एक मांडी पारायणाची सेवा सुरू करते आहे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची.
तर अशा प्रकारे ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. मी करत आहे असं म्हणायचं नाही, मग तुम्ही बांधील होता म्हणून सांगायचं की कारण की कसं आहे, मध्ये काही काही अडचणी येऊ शकतात पारायण पूर्ण करताना, म्हणून सांगायचं की तुम्ही माझ्याकडून हे जी सेवा आहे ती निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, म्हणजेच कुठली अडचण त्याच्यामध्ये येत नाही. ही झाले संकल्प. पाणी जे आहे तामणा हातातलं ते तामणात सोडायचं, पुन्हा तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या कुठल्याही झाडाला ते पाणी टाकू शकता संकल्पाचं. ते टाकल्यानंतर आता हे एक मांडी पारायण कसं करायचं? आता बघा, आपण नित्यसेवा करताना काय करतो, असं आपण नित्यसेवा आता पोथी वाचायला बसलोय समजा, पोथी वाचले आपण एक अध्याय वाचला, परत आपण काय करतो, थोडं कंटाळतो, गुडघा किंवा पायाला मुंग्या येतात, लगेच आपण मांडी चेंज करतो किंवा पायवरती एक पायवरती करतो मग वाचतो, किंवा थोडंफार हालणं डुलणं आपलं चालू असतं वाचताना, किंवा काही काहींना वाचताना सुद्धा मध्येच फोन आला, इम्पॉर्टंट असेल तर तो फोन पण उचलतात, बोलतात सुद्धा अक्षरशः. तर असं हे एक मांडी पारायणामध्ये जमत नाही. म्हणून सांगते की त्वरित फलप्राप्ती देणारी ही सेवा असल्यामुळे आपली एकाग्रता, श्रद्धा, विश्वास खूप जास्त महत्त्वाचा आहे. आता ही पोथीचं वाचन करत असताना तुम्हाला दिवसभरामध्ये अशी वेळ तुम्हाला निवडायची आहे. महिलांना सांगते आहे मी की ज्या वेळेस तुम्हाला घरातलं सगळे कामं तुमची संपलेली असेल, मुलं शाळेत गेलेली असतील किंवा कुठलेही तुम्हाला काही उठायला लागणार नाही, अशी वेळ तुम्ही दिवसभरामध्ये तुम्ही शोधायची आणि त्या टायमिंगलाच ही सेवा करायची आहे. सगळ्यात मी सांगेल सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून 3:30-4च्या नंतर ते पहाटे म्हणजे सकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही ही जर सेवा कंप्लीट केली ना, मी खरंच सांगते तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडथळेमध्ये येणार नाही. कारण की एकदा 6च्या नंतर दिवस सुरू झाला की आपले नाही नाही प्रकारचे फोन कॉल्स असेल किंवा कोणी येणं जाणं असेल किंवा कामं असेल, लहान मुलं आहेत, जॉईंट फॅमिली आहेत, ह्यांना जायचं आहे, त्याला जायचं आहे, डबा द्यायचा आहे, सगळी धावपळ सुरू होऊन जाते. अक्षरशः वेळ काढता काढता मिळत नाही. अक्षरशः महिलांना तरी सांगते मी, पुरुषांना सुद्धा त्यांची धावपळ वगैरे असते. म्हणून सांगते की हात जोडून विनंती करते, जर तुम्हाला निवांत अक्षरशः स्वामींशी एकाग्र व्हायचं असेल, कुठल्याही प्रकारचे मनामध्ये विचार यायला नको असेल, एकाग्रतेने ती सेवा पूर्ण करायची असेल तर ब्रह्ममुहूर्तापेक्षा कुठलाही चांगला मुहूर्त नाही. मी सुद्धा ज्यावेळेस श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घरामध्ये करते त्यावेळेस ब्रह्ममुहूर्तच निवडते. पहाटे 3:30 ते 6चाच टायमिंग. अक्षरशः की एकाग्रता असते ना, आणि आपण झोपेतून उठलेलो असतो, आंघोळ वगैरे करतो, कुठल्याही मनामध्ये विचार नसतो, कुठे काही न्यूज पाहिलेली नसतात, कुठली काही गोष्ट कानावर पडलेली नसते, त्यामुळे मन सुद्धा स्थिर असतं, शांत असतं, एकाग्र असतं. त्यामुळे ब्रह्ममुहूर्त निवडा, सकाळी लवकर उठा, कारण की आपल्या संकटातून बाहेर पडायचं आहे, अडचणीतून बाहेर पडायचं आहे, त्यातून मार्ग शोधायचा आहे. त्यासाठी आपल्याला थोडे कष्ट तर घ्यावेच लागतील, तेवढ्या सहजासहजी तर कुठला मार्ग मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला आता स्वामींच्या आदेशासमोर बसायचं, धूप दीप लावायचा, तेल जास्त टाकून घ्यायचं दिव्यामध्ये, आसनावरती बसायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, पाठ घ्या, चोपडी असते बघा वाचायची ती घ्या किंवा चौरंग घ्या, त्याच्यावर तुम्हाला ही पोथी ठेवायची आहे आणि तुम्हाला ह्या पारायणाला वाचायला सुरुवात करायची आहे. आता हे पारायण एक म्हणजे ह्या पोथीमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. एक मांडी पारायणामध्ये पूर्ण तुम्हाला एका बैठकीमध्ये 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत.
ह्याच्यातले अध्याय खूप छोटे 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 अध्याय आहे, फक्त 16, 17, 18 थोडे थोडेसे मोठे असतील, एवढे पण नाही, जेमतेम असतील मोठे. पण सुरुवातीचे जे काही अध्याय आहेत 1 पासून ते 10 पर्यंत एवढे छोटे छोटे 2-2 मिनिटाचे 3-3 मिनिटाचे अध्याय आहेत, लगेच वाचून होतात. त्यामुळे जास्त वेळ सुद्धा लागणार नाही आहे तुम्हाला या पोथीला पूर्ण वाचण्यासाठी. आता ही पोथी वाचत असताना तुम्हाला ज्या मांडीमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात तुम्ही त्या मांडीमध्ये तुम्हाला त्याच मांडीमध्ये बसून तुम्हाला पूर्ण पारायण सुरुवातीपासून ते संपेपर्यंत मांडी हलवायची नाही आहे. आहे त्या स्थितीमध्येच तुम्हाला ते पारायण पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आधीच तुम्ही वॉशरूमला जाऊन या, पाणी वगैरे पिऊन घ्या, थोडंसं पाणी तुम्ही मध्ये सुद्धा पिऊ शकता, चालतं. फक्त मांडी बदलायची नाही, काहीच करायचं मध्ये कोणाला बोलायचं नाही, काहीच करायचं नाही. महिलांनी पोथी वाचत असताना हातामध्ये बांगड्या, डोक्या कपाळाला कुंकू किंवा टिकली असायला हवी, कानात असेल, पायात पैंजण असेल, अलंकारासहित या पोथीला वाचायला बसा. आणि नाईट ड्रेस असेल, गाऊनवर असेल चालणार नाही. सरळ सरळ तुम्ही पंजाबी ड्रेस घाला, साडी असेल तर साडी घाला किंवा जे काही कम्फर्टेबल ड्रेस आहेत जे आपल्याला संस्कृतीला शोभतात त्याच ड्रेसवरती तुम्ही ही सेवा तुम्हाला करायची आहे. डोक्यावरती तुम्हाला ओढणी किंवा पदर घ्यायचा आहे आणि त्या सेवेला सुरुवात करायची आहे. नाहीतर हातात बांगड्याच नाही, गळ्यात मंगळसूत्रच नाही, कपाळाला टिकलीच नाही, पायात पैंजणच नाही, कुणी कुणी आजकाल जोडवे सुद्धा घालत नाही. तर अशा पद्धतीने या गोष्टी करू नका. सगळे अलंकार परिधान करूनच ह्या सेवा करत चला, तरच तुम्हाला त्याची फळप्राप्ती होते. छोट्या छोट्या चुका असतात, गोष्टी आपल्याला कळत नाही म्हणून आपली सेवा ही अधुरी राहून जाते आणि आपण खूप कष्ट घेतो ते सेवा पूर्ण करायला आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपल्याला त्याच्या सेवेचा फळ मिळत नाही, म्हणून तुम्हाला इथे सांगितलं. आणि पुरुषांनी सुद्धा नाईट पॅन्ट, नाईट ड्रेस चालणार नाही. सरळ सरळ तुम्ही साधं नॉर्मल कुठल्या कलरचं टी शर्ट घ्या, फक्त काळा कलर घालू नका. महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा काळा कलर वर्ज्य करायचा आहे, काळा कलर घालायचा नाही, काळा कलरचं परिधान करायचं नाही वस्त्र ही सेवा करत असताना. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही पोथी पूर्ण वाचेपर्यंत तुम्हाला मांडी हलवायची नाही आहे, कोणाशी बोलायचं नाही, फोन उचलायचे नाही आहेत, काही सुद्धा नाही, पाणी वगैरे पिऊ शकता. जर ज्यांना कोणाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर मी सांगेल तुम्हाला सरळ तुम्ही जर तुम्ही चेअरवर बसून सुद्धा आहे त्या स्थितीत जर पूर्ण पारायण वाचलं तरी सुद्धा चेअरवर आसन टाकायचं, आसनावरती बसून सुद्धा तुम्ही न हालता डुलता हे पूर्ण पारायण तुम्हाला वाचायचं आहे, ते सुद्धा चालेल ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे. शेवटी कसं आहे, स्वामी महाराज तुमची भक्ती बघतात, श्रद्धा बघतात, विश्वास बघतात, तुमची तळमळ बघतात ती सेवा करण्याची, नक्कीच तेवढं तरी सूट तुम्हाला मिळू शकते. पण अजून सांगेल की ज्यांना काही त्रास नाही त्यांनी नक्कीच मांडी घालूनच ही सेवा पारायण पूर्ण करायचं आहे. आता हे पोथी पूर्ण वाचून झालं की तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे श्री स्वामी समर्थांचा. त्यानंतर तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा. हे जी स्तोत्र आहे तारक मंत्राचं ते तुम्हाला मंत्र मनोभावे श्रद्धेने म्हणायचं आहे 11 वेळेस. ज्यांना थोडीशी वेळेची कमतरता आहे त्यांनी एक वेळेस जरी म्हटलं तरी चालेल, पण समोर काय करा, प्यायचं पाणी असतं ते पेल्यामध्ये घ्या, समोर ठेवा, त्याच्यावर उजवा हात ठेवून ते तारक मंत्र पठण करा आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यातून आपल्याला त्या पाण्यातून मिळत असते आणि चांगले विचार करूनच तो स्तोत्र म्हणायचं आणि ते पाण्यात हात ठेवायचं आणि त्यानंतर ते पाणी स्वतः आणि घरात सगळ्यांना सुद्धा प्यायला द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे एक मांडी पारायण पूर्ण करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेवढ्या दिवसाचा संकल्प बोलणार आहात तेवढ्या दिवसाचं तुम्हाला ते पारायण पूर्ण करायचंच आहे. आता नियम अटी काय आहेत, तर नियम अटी अशा आहेत की जेवढ्या दिवसाचं तुमचं पारायण एक मांडी पारायण घरात सुरू आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचं, नक्की सांगेल तेवढे दिवस घरामध्ये कुठल्या प्रकारचं व्यसन होणार नाही याची काळजी घ्यायची, कुठल्या प्रकारचं मांसाहार घरात होणार नाही याची काळजी घ्यायची, परान्न कडकडीत बंद करायचं, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, कारण की कसं आहे कोणाकोणाला संतान प्राप्तीसाठी सुद्धा ही सेवा करायची इच्छा असेल तर नक्कीच त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालेल, पण जर नाही केलं नसेल जरी म्हणजे हे पालन करायचं तरी सुद्धा जरी काही झालं तरी दुसऱ्या दिवशी सकाळी डोक्यावरती तुम्हाला डोक्यावरून आंघोळ करूनच या पोथीला वाचन करायचं आहे. तसंच येऊन तुम्ही वाचायचं नाही आहे, साधी आंघोळ करून डोक्यावरून आंघोळ करून पूर्ण शुचिर्भूत होऊन तुम्हाला ते महिलांनी ते वाचन करायचं आहे. पण ज्यांना संतान प्राप्तीसाठी सेवा करायची त्यासाठी सांगते की ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालेल, पण ज्यांना शक्य असेल तरी ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा करावं हे सांगेल मला इथे नोंद करते. त्यानंतर तुम्हाला सांगितलं व्यसन मांसाहार, घरामध्ये लोक ऐकत नाही, घरामध्ये म्हणजे त्यांना खायची इच्छा होते ते माझं ऐकत नाही, माझी सेवा चालू आहे तरी सुद्धा ऐकत नाही, तर त्यांना खायचं तर खाऊ द्या, करायचं करू द्या, त्यांनाच करा म्हणा, त्यांनाच खा म्हणा, त्यांना सगळं काही स्वच्छ करून धुवून ठेवून द्या म्हणा, माझी सेवा सुरू आहे, मी काही हात लावणार नाही म्हणून सांगायचं. आपलं जेवण जे आहे ते शाकाहारी ते आधीच करून घ्यायचं, सकाळी सकाळी लवकर उठून वाचून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला समजा करून द्यावं लागत असेल तर नक्कीच सकाळी लवकर उठून पहाटे पहाटेच तुम्ही हे वाचून घ्या, जेणेकरून परत तुम्हाला देवाकडे जायची गरज पडणार नाही. हे सुद्धा तुम्हाला इथे, कारण की हा प्रश्न नक्की येणारच आहे म्हणून तुम्हाला इथे क्लिअर केला आहे. पण मी नक्कीच सांगेल की हा जो ग्रंथ आहे तो आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे, सगळ्या संकटातून समस्यातून बाहेर काढणारा ग्रंथ आहे. खूप लोक याची जास्तीत जास्त पारायण करतात आणि त्यांना अनुभव सुद्धा आलेले आहेत. मी सुद्धा याचं 108 पारायण एका वेळेस केलेलं आहे, म्हणून सांगते की तुम्ही सुद्धा करा, छान अनुभूती घ्या आणि जे काही संकट त्रास आहे त्यातून नक्कीच तुम्हाला मार्ग स्वामी महाराज देतील, संकेत योग्य ते देतीलच. त्यामुळे नक्कीच मनापासून फक्त विश्वास ठेवा त्या सेवेवरती. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.